मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा तुतीची झाडाचं कटिंग केलेलं आहे. हे असं कटिंग करून या फोका अशा वर ठेवल्या जातात बियाण्यासाठी. या अशा मोठ्या मोठ्या पानाची बिवनची तुती आहे, अशी तुती असते. आणि या फोका अशा ठेवल्या जातात कटिंगसाठी, बियाण्यासाठी. याला सगळं कट करून जमत नाही. आणि जे जुनं कट केलेलं आहे ते हे दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, हे जुनं पहिलं कट केलेलं आहे आणि त्याच्यातून ही वरणं ही केलेलं आहे. तर याच्या बुरशीनाशक वगैरे मारायला लागतं खाली बुडक्यात, ज्यावेळेस कट होईल त्यावेळेस. आणि मग त्याच्या असे सरळ फोका जातात, मग ह्या फोका परत बियाण्यासाठी यूज होत्यात. अशा क्वालिटीमध्ये असते तुती. ही पानं अशी बघा पानं, ये बघा एक पान, याला माझं व्ही वन एकदम बेस्टमध्ये, हायटेडमध्ये. आणि जे कट केलेल्या फोका असतात त्या अशा, म्हणजे काय खराब काय चांगल्या, त्या फक्त ते बियाण्यासाठी चांगल्या चांगल्या सरळ फोका काढल्या जातात, ज्याला डोळे जास्त असतात अशी. ही तुतीची कटिंग केल्यानंतर सरळ एका रेषेत दिसलं पाहिजे. तर मित्रांनो तुतीची लागवड करताना <clears throat> चार फुटा सरी घाला किंवा साडेचारची घातली चालते. आम्ही चारची घालतो आणि चार फुटानंतर दोन फुटा लागवड करायची. बघू शकताय ड्रीप वगैरे पाणी कमी असेल ड्रीप केली तरी चालते. तर त्याचं उत्पादन असं चांगलं निघणार तुम्हाला सांगतो. आणि जर आपण तसंच जर पुढे जाऊन बघितलं तर ही दिसते का ज्वारीगत, ही याचं श्रीकृष्ण आहे. लय खायला चांगलं का जनावरांना, आणि कणा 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 वाढते, पाच वर्ष टिकते एकदा का आपलं मल्टी कटिंग आहे. हे श्रीकृष्णाचं बियाणे इथं टाकलेलं आहे. श्रीकृष्ण घास एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये असतोय. इकडे पत्ता दिसतो इकडे जरा. आणि तो तिथंच ही चालू आहे कटिंग आतनं काढायचं. श्रीकृष्ण जरी लागला तरी संपर्क करू शकता, अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये. शंभर ग्रॅमच्या पॅकेटमध्ये एक गुंठा रान लागवड होती. कवळं शेळी पानासाठी खायला एक नंबर श्रीकृष्ण.